पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सुरेंद्रकुमार आणि विशाल अग्रवालला 4 दिवसांची पोलीस कोठडी. कोर्टात काय झालं? कल्याणीनगर येथील पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्रकुमार अग्रवाल आणि वडील विशाल अग्रवाल यांना 4 दिवसांपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोघेही आता 31 मेपर्यंत पोलीस कोठडीत असणार आहेत. कल्याणीनगर येथील अपघातामध्ये दोघा जणांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी ससून रुग्णालयातील 2 डॉक्टर आणि एका शिपायाला अटक करण्यात आली. त्यांना ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी कोर्टाने तावरे आणि हळनोर यांना 30 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोर्शे कार अपघात प्रकरणी सुरेंद्रकुमार आणि विशाल अग्रवाल आज न्यायालयात यांना हजर केलं होतं. ड्रायव्हरचं अपहरण, मुलाचा गुन्हा स्वतःवर घ्यावा आणि तसं न केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी झाली. आजोबा सुरेंद्रकुमार आधी अटकेत होते. विशाल अग्रवालला या प्रकरणी आज अटक दाखवण्यात आलेली आहे. कोर्टामध्ये दोन्ही पक्षाच्या बाजूने जोरदार युक्तिवाद झाला. सरकारी वकील आणि बचाव पक्षाचे वकील यांच्यात खडाजंगी झाली आणि दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टानं आरोपी सुरेंद्रकुमार आणि विशाल अग्रवाल यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Kalyaninagar, Pune.